पाथर्डी शहराचे यशस्वी सर्वकष बहुआयामी नेतृत्व, नगराध्यक्ष प्राध्यापक अभय आव्हाड. पाथर्डी शहराच्या शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक वैभवात क्रांतिकारी भर घालण्याचे श्रेय पार्थ विद्याप्रसारक मंडळ संचलित बाबूजी आव्हाड महाविद्यालय पाथर्डी या संस्थेला जाते. स्वातंत्र्य सैनिक व माजी आमदार स्वर्गीय बाबूजी आव्हाड यांनी स्थापन केलेले जनता महाविद्यालय म्हणजेच आजचे बाबूजी आव्हाड महाविद्यालय. या महाविद्यालयातून शिक्षण घेऊन असंख्य विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात नेत्रदीपक यश संपादन केले आणि पाथर्डीचे नाव जागतिक स्तरावर पोहोचवले. अद्ययावत शैक्षणिक संकुल, संगणक, सुसज्ज ग्रंथालय, क्रीडा संकुल अशा आधुनिक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत. जिल्हास्तरावर मिळणार नाहीत अशा सुविधा या महाविद्यालयामुळे पाथर्डीला लाभल्या आहेत. याच शैक्षणिक समूहाचे अध्यक्ष व माजी नगराध्यक्ष तसेच पाथर्डीच्या नागरिकांच्या मनातील भावी नगराध्यक्ष प्राध्यापक अभय आव्हाड यांचा आज वाढदिवस. शहरातील अनेक सामाजिक संस्था, युवक मंडळे, सर्वपक्षीय कार्यकर्ते दरवर्षी वेगवेगळ्या सेवाभावी उपक्रमांमधून त्यांचा वाढदिवस साजरा करतात. वसतिगृहातील मुलींपासून ते सेवाभावी संघटनांपर्यंत सर्वत्र अभय आव्हाड यांचा वाढदिवस उत्साहाने साजरा होतो. शैक्षणिक साहित्य वाटप, रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी, मोफत लर्निंग लायसन्स वाटप, कोरोना काळातील योद्ध्यांचा सन्मान, जीवनावश्यक किटचे वितरण असे अनेक उपक्रम त्यांच्या कार्यशैलीचे प्रतीक ठरले आहेत. कोरोना काळात शेकडो कुटुंबांना मदतीचा हात देणे, गरीब व निराधारांना जीवनावश्यक वस्तू वाटणे, रुग्णवाहिकेद्वारे गंभीर रुग्णांना वेळेत उपचार मिळवून देणे, एस टी कर्मचाऱ्यांच्या संकटकाळात त्यांना आधार देणे या सर्व गोष्टींनी त्यांचे लोकाभिमुख नेतृत्व सिद्ध केले आहे. बाबूजी आव्हाड महाविद्यालयात त्यांनी मुलाखत शिबिर, सेमिनार, आरोग्य जागृती शिबिर, रक्तदान, शैक्षणिक मार्गदर्शन अशा अनेक उपक्रमांचे आयोजन केले. U P S C, M P S C अधिकाऱ्यांची व्याख्याने विद्यार्थ्यांसाठी घडवून आणली. म्हणूनच ते तरुणाईच्या गळ्यातील ताईत मानले जातात. शहरातील लग्न समारंभ, वाढदिवस, सामाजिक कार्यक्रम, संत महंतांचा उत्सव किंवा सार्वजनिक सभा, प्रत्येक ठिकाणी त्यांची उपस्थिती हमखास असते. त्यामुळे ते शहरातील सर्वसामान्यांचे लाडके व सर्व पक्षीयांना मान्य नेतृत्व म्हणून ओळखले जातात. विशेष म्हणजे पाथर्डी शहरातील लोकप्रिय नगरसेवक रामनाथ बंग हे अभय आव्हाड यांच्या कार्यात सदैव सोबत असतात व त्यांच्या विकासदृष्टीला भक्कम आधार देतात. अशा या सर्वगुणसंपन्न, लोकाभिमुख, हसतमुख व प्रगल्भ नेतृत्वाला येणाऱ्या काळात केवळ नगराध्यक्ष नव्हे तर आमदार म्हणूनही पाथर्डी शहर व जिल्ह्याच्या सेवेसाठी संधी मिळावी ही सर्वांची मनापासून इच्छा आहे. त्यांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य, कार्यक्षमतेची साथ आणि समाजहितासाठी निरंतर सेवा कार्य करण्याची प्रेरणा लाभो हीच श्री गणेशाचरणी प्रार्थना.
परिवार, रामनाथ बंग मित्रमंडळ यांच्या सर्वांच्या तसेच तुमच्या सर्वांच्या उपस्थित माझा वाढदिवस साजरा होत आहे. या प्रसंगी उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नारायण महाराज, उपस्थित आदरणीय किशोर देवा, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे उपाध्यक्ष आमचे भंडारी साहेब, आदरणीय दादा, व्यासपीठावर पाठीमागे मी तर पाहिलं नाही, हरिओम या ना, आमचे बंडू शेठ ज्यांनी आता भाषण केलं, आमचे शिवसेनेचे शहर अध्यक्ष सचिनजी नागापुरे, समोर उपस्थित सर्वच मान्यवर, सर्वांचे आता नाव घेण्यापासून पा पाठीमागे शानवाज आसन, इकडं विठ्ठल शेठ असतील, जमीर आसन, ते शरदराव असतील, सर्व सर्वोदय कंपनी, इकडे आमचे इजाजभाई उदमले, सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. कृपया मला सगळ्यांनी रामभाऊ हे माफ करावं, सगळ्यांचे नाव घ्यायचं बराच वेळ झालेला आहे. जास्त न बोलता या ठिकाणी प्रथमतः मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो की आपण या ठिकाणी सर्वांनी माझा गौरवोद्गार केला. मला जी एक स्फूर्ती अजून जास्त काम करण्यासाठी स्फूर्ती यावी यासाठी आपण सर्वांनी मला शुभेच्छा दिल्यात. मी प्रथमतः सर्वांचे मनापासून आभार मानतो. मला तर मागच्या वेळेस सुद्धा या ठिकाणी वाढदिवस साज साजरा झालेला आहे. खरं तर हे बोलत असताना राज्यात बहिरावून गेले नाही तर ते मला खूप दिवस ऐकावं लागेल. आमचे राज्यात भाई पण या ठिकाणी उपस्थित आहेत. माग मागील वेळेस मी सांगितलं की मी जे आहे की लवकरच वडील पण आजारी होते, त्या काळात सर्व मित्रमंडळीच्या वतीने मी आज इथपर्यंत आलेलो आहे. आणि एक पूर्वीपासून परंपरा समाजसेवेची आणि तुम्ही पाथर्डी शहराने मला असं इतकं उचलून धरलं की मी नगराध्यक्ष होतो नव्हतो मला कधीच कळून दिलं नाही. मला कायम नगराध्यक्ष असल्यासारखंच मला तुम्ही सन्मान दिला, मी कधीच हे विसरू शकत नाही. आमचे राजाभाऊ पण आहे दुधाळ, सर्वच म्हणजे असं रामनाथजींनी सुरुवातीला भाषणात सांगितलं की तुम्ही सर्वच स्नेही, म्हणजे तुम्ही घरातले, जसे आप रामभाऊ असन, तुम्ही असन, सगळे माझ्या घरातलेच आहात, स्नेही आहात. त्याच पद्धतीने मला खरं पाथर्डी शहरावाल्यांनी इतका जीव लावला आणि सांभाळलेला आहे. महाराजांनी बोलताना चुकून बोलून गेले आमदार बिमदार, तसं मला कधीच वाटणार नाही, तसं हे नाही. आपल्या कार्य कार्यसम्राट आमदार मोनिकाताई यांचं कार्य चांगलं आहे, निश्चितच त्यांच्या मार्गदर्शनाखाली भविष्यात चांगलं आपण पाथर्डी शहरात जे काही झालं असन, भावना किंवा असत्यात, तर ते निश्चित चांगलं काम करण्यासाठी जर आरक्षण व्हायचं अजून बरंच अजून पुढं आपल्याला खूप काही आहे, पण आरक्षण जर झालं योगायोगाने सगळं तुमच्या सहकार्याने, तुमच्या प्रेमापोटी जर व्यवस्थित काही झालं तर निश्चित पाथर्डी शहर एक भविष्यातील तरुण पिढीसाठी एक चांगल्या पद्धतीचा हब करू आपण. एक चांगल्या शैक्षणिकदृष्ट्या असन, सांस्कृतिक दृष्ट्या असन, आपल्या भविष्याच्या तरुण पिढीसाठी, नवीन आपल्या भविष्यातील मुलांसाठी आपण पाथर्डी शहर हे निश्चितच एक बारामती टाईप आपण करण्याचा पद्धत टाईप करण्यासाठी आपण प्रयत्न करू. भैया गांधीचं पण भाषण या ठिकाणी बोलले, त्यांनी सुद्धा मला शुभेच्छा दिल्या. निश्चित सर्वांचेच आता नावं राहतेत माझ्याकडून, पण प्रयत्न करतो, महाराज पण आहेत, तर असंच प्रेम कायमस्वरूपी ठेवावं. खरं तर भाभींनी मागच्या भाषणात सांगितलं होतं की रामनाथजीचा घरात कार्यक्रम किंवा असला का दिवसभर ते कार्यक्रम नसा वाढतो, कायम टेन्शन. तसं मला टेन्शन, पावणे पाचला फोन केला बरं का मी, तर म्हणजे वीस मिनिटांनी या, वीस निघायच्या वेळेसच नेमकं लोक आले, म्हणलं असंच होणार. तरी मला शानवाज म्हणला की मी त्याला सांगत होतो ते कुठेतरी गावाला गेलेलं एक तास लागणार आहे. मी म्हणलं चाललंय चलू दे ना भाऊ, परत काही उद्योग व्हायचा तसं काही करू नको म्हणलं, आलोच. त्या पद्धतीने खरं तर आम्हाला म्हणजे रामनाथजीचं तकतक असती, हे असती, आम्ही कधी म्हणजे हे करतो की म्हणजे त्यांना कधी वाईट वाटत नाही. पूर्वी बाबूराव भापसे असायचे, ते खूप काही बोलत असायचे, परंतु लोकांना ते एक आनंद वाटायचा. तसं रामनाथजीची तळतळ असती. आणि खरं तर राजाभाऊ गेले उघडे त्या दिवशी मला तळतळीन सांगत होते, जाऊ दे म्हणले ते काही माझं त्याचं कधी कधी वाद होतो, परंतु कामाचा माणूस फक्त रामभाऊचे. म्हणजे ते खरं ते नेमके गेले आणि शेठ म्हणजे खरंच म्हणले ते नेमके आता गेले की नाही आता, पण ते म्हणले माझं कधी कधी खूप वाद होतो, म्हणले आम्ही एक एक कधी कधी आठ आठ दिवस बोलत नाहीत म्हणजे असं, पण म्हणले तोच. आणि त्याला पण मी समजून सांगितलं की आता जरा चालू झालंय व्यवस्थित, तर निश्चित पाथर्डीकरांनी तुम्ही इतकं मोठ्या संख्येने आलास पाथर्डी शहरातील, इतकं माझ्यावर प्रेम केलंय.
Disconnected. Connected.
आमचे ज्येष्ठ नागरिकचे पूर्वीचे आमचे सर्वच सहकारी या ठिकाणी उर्शे साहेब सगळंच आलेले आहेत. निश्चितच या ठिकाणी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. पण मला सत्कार केला हे म्हणजे पुढील काम करण्यासाठी खरं तुमच्या शुभेच्छा आहेत, पाठीवर थाप आहे मला दिलेत हे निश्चितच मी जास्तीत जास्त काम करेन, भविष्यात पदावर असू नसू निश्चित चांगलं काम करण्यासाठी मी प्रयत्न करीन, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा बाई असन, भाऊसा सर्वच आमच्या केरकर मॅडम सर्वच आलेले आहेत या ठिकाणी, सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. असंच प्रेम माझ्यावरती आपण कायमस्वरूपी ठेवावं ही सर्वांना विनंती करतो. आणि उद्या कृपया, आता आज सत्कार झालाय तर उद्या फक्त गप्पा मारण्यासाठी सगळ्यांनी साडे दहा अकरा वाजता रुडी साहेबांनी खरं लेख लिहिला, आमच्या सर्वच मित्रमंडळांनी, बंडू शेठ, उमेश भाऊनी बरंच सहकार्य झालं, सचिन हे सर्वच. तर सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि उद्या सगळ्यांनी साडेदहा अकरा वाजता कॉलेजवर स्नेह यावं एवढी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांनी इतका चांगल्या प्रकार पद्धतीचा माझा सत्कार केला. खरं तर रामभाऊ सुरुवातीपासून म्हणत होता की आपण महाराजांनो सकाळी तिथं मोठा कार्यक्रम करू, जेवणाचा कार्यक्रम करू. मी म्हणायचं आपण बसून ठरू बसून ठरू करत करत त्यांनी कार्यक्रम केलाच. तर मी पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि असंच प्रेम ठेवावं. मी तर खरं सत्कार नको असतो, असंच आपण गप्पा मारू, भाषण पण ते म्हणले नाही नाही बोलायचं म्हणून. तर निश्चित काम भविष्यात निश्चित करू एवढंच प्रसंगी या प्रसंगी सांगतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो. भविष्यात जर योग्य आलंच इजाजभाई, रज्जाकभाई, जमीरभाई जरा लक्ष द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.